इयत्ता पहिली, विषय गणित, गोष्ट बेरजेची.
बालमित्रांनो, आज आपल्याला गोष्ट पाहायची आहे. काय पाहायचं आहे?
गोष्ट.
सगळ्यांना गोष्ट आवडते की नाही?
हो.
छान. कशा कशाची गोष्ट माहिती आहे रे तुम्हाला? नाव सांगा बरं एखाद्या गोष्ट.
पैशाची, पैशाची, टोपीची,
सश्याची आणि कासवाची, टोपीवाल्याची, आणखी
आणि बेरजेची, बेरजेची,
हा टरबूजची, पुन्हा हा बेरी.
बेरी, केळीची, केळीची.
छान. पहा, इथं त्यांनी लिहिलेलं वाचलं, गोष्ट बेरजेची. गोष्ट बेरजेची जशा बाकीच्या गोष्टी आहेत तशीच बेरजेची पण आपल्याला गोष्ट तयार करायची आहे. आता मी अगोदर एक गोष्ट तयार करून दाखवणार आहे आणि नंतर तुम्ही तुमच्या कल्पनेने प्रत्येकाने मला एक एक गोष्ट तयार करून सांगायची आहे. बेरीज म्हणजे काय? दोन एकत्र करणे, मिळवणे, अधिक करणे, एकूण करणे, गोळा करणे, याला आपण बेरीज म्हणतो. बरोबर आहे की नाही? तर पहा, यशकडे सात पुस्तकं होते. किती पुस्तकं होते? त्याला खूप वाचायची आवड होती म्हणून त्याने ते सातच्या सात पुस्तकं वाचून पूर्ण केली. मग बाबांनी त्याला सात पुस्तकं वाचल्यामुळे शाबासकी दिली आणि परत चार पुस्तकं दिली. किती पुस्तकं दिले?
चार,
पहा, त्याने अगोदर किती वाचले होते आणि नंतर बाबांनी त्याला शाबासकी म्हणून किती पुस्तकं दिले?
सात, चार,
चार. आता यशकडे एकूण किती पुस्तकं झाली बरं?
अकरा.
अकरा. शाबाश. ही झाली बेरजेची गोष्ट. आता मला याप्रमाणे प्रत्येकाने एक एक आपापली बेरजेची गोष्ट सांगायची. सांगणार ना सगळेजण?
हो.
चला तर मग गोष्ट सांगायला सुरुवात करूयात. वैष्णवी,
माझ्याकडे पाच चॉकलेटी होत्या. मला श्रावणीने तीन दिल्या. एकूण किती झाल्या? आठ. आठ पेन होते माझ्याकडे. एकूण देवांशनी दहा पेन झाले दिले आणि एकूण किती झाले माझ्याकडे? वीस. माझ्याकडे पाच पेन होते. माझ्या बहिणीने मला तीन पेन दिले. आठ. आठ. आठ.
दोघींचे मिळून किती झाले?
दोघींचे मिळून किती झाले? आठ.
छान.
माझ्याकडे पाच पेप्सी होत्या. माझ्या बहिणीने मला तीन दिल्या. म्हणजे मिळून किती झाल्या? आठ. माझ्याकडे तीन तीन स्ट्रॉबेरी होत्या. मा- मा- माझ्या अं, अं, सुनीने अं, मला चार स्ट्रॉबेरी दिल्या. मग किती मिळून झाले?
माझ्याकडे तीन चॉकलेटी होत्या. वैष्णवीने मला पाच दिल्या. अं, हे सगळे मिळून किती झाले?
माझ्याकडे दहा रुपये होते. माझ्या आजोबांनी वीस रुपये दिले. सगळे मिळून किती झाले?
तीस.
छान.
माझ्याकडे दोन वह्या होत्या. माझ्या मित्राने मला एक वही दिली. सगळे मिळून किती झाले? सुजनकडे दोन टोप्या होत्या. स्त्रीने चार दिला. एकूण किती झाल्या? माझ्याकडे पाच पतंग होते. राजूने मला अजून पाच पतंग दिले. एकूण मिळून किती झाले? माझ्याकडे तीन गाडलं होते. माझ्या आईने आणि तीन गाडलं दिले. एकूण मिळून किती झाले? दिव्याकडे चार बिस्किट होते. भारतीकडे तीन बिस्किट होते. किती झाले दोघीचे मिळून? स्वराकडे तीन रुपये होते. रागिणीकडे चार रुपये होते. एवढे मिळून किती झाले? सहा. कल्याणीकडे तीन मणी होते. पायल पायलकडे तीन मणी होते. किती झाले सगळे मिळून? सहा. माझ्या आईकडे दोन रुपये होते. माझ्या पप्पाकडे पाच रुपये होते. हे एक मिळून किती झाले? सात. माझ्याकडे पाच तांदूळ होते. माय मायने पाच तांदूळ होते. एकूण किती मिळून झाले? दहा.
मिळून किती झाले?
वीस. बाप्पाकडे एक हजार रुपये होते. माझ्याकडे एक हजार रुपये होते. दोन्ही मिळून किती झाले? दोन हजार.
आदित्य.
माझ्याकडे एक सफरचंद होता. माझ्या बहीण डबल एक दिलं. ते मिळून किती झाले? दोन.
छान. पा सर्वांनी खूप छान प्रकारे बेरजेची गोष्ट तयार केलेली आहे. याच पद्धतीने बेरजेची गोष्ट तयार करायची आणि गणिती रूपामध्ये मांडणी करून आपल्याला गणित सुद्धा सोडवायचं आहे. तर आज सगळ्यांनी या पद्धतीने गोष्ट तयार करायची आणि उदाहरण सोडून आणायचं. सगळ्यांनी खूप छान प्रकारे बेरजेची गोष्ट सांगितलेली आहे.